हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज नऊ ऑगस्ट वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे श्रावण पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यात येणारी पौर्णिमा ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी या श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. तसेच या श्रावण पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असं म्हणतात. तर या पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सोबतच वरुण देवतेची सुद्धा पूजा केली जाते. पौर्णिमा तिथी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज शनिवार श्रावण पौर्णिमेला तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू, त्यामुळे शत्रू घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही व्हिडिओ व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आधी मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज श्रावण पौर्णिमेला करायचा आहे. तुम्ही हा उपाय आज दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असाल तर सकाळी तुम्हाला करायचा आहे, किंवा तुम्हाला जर हा उपाय संध्याकाळी करायचा असेल तर संध्याकाळी तुम्ही पाच वाजल्यापासून ते तुम्ही अगदी साडेसात वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. कारण ही जी वेळ असते तर ती वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून या वेळेमध्ये उपाय जर आपण केला तर त्या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते आणि तुळशीला देखील माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला पवित्र वनस्पती मानली जाते, जी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. ज्या घरात तुळशीचं रोप असते तिथे सकारात्मक ऊर्जा राहते, धनधान्याची वृद्धी होते आणि रोग, गरिबी आणि दुःख हे दूर राहतात असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. आणि म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरातील गरिबी, दरिद्रता ही दूर होते.
जर आपल्या घरामध्ये तुळस असेल तर तुळशीमुळे आपल्या कुटुंबातील सर्व संकट दूर होतात आणि वास्तुदोषाचा प्रभाव हा देखील कमी होतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये तुळस असणं हे खूप महत्त्वाचं आहे. विशिष्ट तिथींवरती या तुळशीच्या संबंधित आपण जर काही उपाय केले तर आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण खूप प्रामाणिकपणे कष्ट करत असतो पण आपल्या कष्टाला यश मिळत नाही, नशिबाचे साथ मिळत नाही. आणि म्हणून जर आपण विशिष्ट तिथींवरती काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रत्येक कामाला नशिबाचे साथही प्राप्त होत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. तसेच तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा जमिनीचं असेल तर या कुठल्याही कर्जातनं मुक्त होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची किंवा अन्नधान्याची कमतरता जाणवत नाही. घरातील दुःख गरिबी ही निघून जाते आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं, पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक बदल जे आहेत तर ते सुद्धा होत असतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध जास्त तुम्हाला ते एक ते दोन चमचे अगदी एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि दुधामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळदीमुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि म्हणून थोडीशी हळद तुम्हाला यामध्ये टाकायची आहे आणि अगदी थोडंसं तूप तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप यामध्ये घालायचं आहे. आता तूपच घालण्याचा प्रयत्न करा, जर तूप तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही तेल घातलं तरीही चालेल, पण तरी सुद्धा तुम्हाला तूप घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर तुम्हाला पाच अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ज्या लवंगांना फुलं असेल तर अशाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फूल घेऊन तुम्हाला सर्व वस्तू घेऊन तुळशीजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात ही उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा लावायचा आहे, कारण उत्तर दिशा जी असते तर ती माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि आपल्या घरामध्ये जे धनधान्य संपत्ती येते तर ती उत्तरेकडूनच येत असते, म्हणून या दिशेला दिव्याची वात करून हा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. त्यानंतर तुळशीला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, ओवाळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे दूध जे आहे तर ते हळद मिक्स केलेलं दूध जे आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि त्यानंतर पाच लवंग जे आहेत तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळेला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. या तिन्ही सेवा माता लक्ष्मीच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि या सेवेनी माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होत असते. आता या लवंगा तुम्हाला तुळशीजवळ ठेवायच्या आहेत. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता तुळशीला आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, संकट, अडचणी त्याचबरोबर वास्तुदोष दूर होण्यासाठी, कुटुंबाची भरभरून प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमची संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर ज्या पाच लवंगा तुम्ही अर्पण केलेल्या आहेत तर त्यातील दोन लवंगा या तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत आणि एखाद्या नवीन लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला त्या बांधून ठेवायच्या आहेत. आणि या दोन लवंगा तुम्हाला जिथे तुमचे पैसे तुम्ही ठेवता, महत्त्वाचे कागदपत्र ठेवता, तर त्या ठिकाणी तुम्हाला या लवंगा ठेवायच्या आहेत. जेव्हा तुम्ही अशा लवंगा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवता तेव्हा तुमच्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. प्राप्त लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्याचबरोबर आज शनिवारी पौर्णिमा आहे तर श्रावण पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि तिथे सुद्धा एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. सात प्रदक्षिणा घालायचा आहे. असं केल्याने पितृदोष हा आपला कमी होतो. जर आपल्या कुंडलीमध्ये काही पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असतं, तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकट येतात. म्हणून हा उपाय जर आपण केला तर पितृदोष हा आपला दूर होत असतो. श्रावण महिन्यात येणारी पौर्णिमा ही अतिशय पवित्र तिथी मानली जाते आणि त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी चंद्राला दूध अर्पण करायचं आहे. चंद्राच्या मंत्राचा जप करावा. असं केल्याने व्यक्तीच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, अडलेली कामं देखील पूर्ण होतात. तसेच घरगुती काही त्रास असतील तर ते सुद्धा यामुळे दूर होतात. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही किंवा तुमची जीवनामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही तर तुम्हाला आज देवी लक्ष्मीला एक गुलाबाचं फूल सुद्धा अर्पण करायचं आहे. आणि हे फूल अर्पण करत असताना ओम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आज श्रावण पौर्णिमेला उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.